शिंदखेडा येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीची सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या वर्षाकरता चेअरमन व चेअरमन पदासाठी निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. यात उपस्थित सर्व संचालक मंडळाच्या अनुमतीनं चेअरमन पदासाठी सदाशिव नागो पाटील तर मनीषा राकेश चौधरी यांचे एक एक अर्ज दाखल झाल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाल्याचे निवडणूक अध्यासी अधिकारी सुधीर महाजन यांनी घोषित केले. सदर निवडणूक प्रक्रिया विविध कार्यकारी सोसायटी सिंदखेडा या कार्यालयात दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सुरू झाली. सोसायटीचे माजी चेअरमन युवराज नामदेव माळी, व्हाईस चेअरमन बन्सीलाल पितांबर बोरसे यांनी राजीनामा दिल्यानं सदर निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. यावेळी दगा तानका चौधरी, रमेश चिंतामन भामरे, प्रकाश रतन चौधरी, प्रकाश दत्तू पाटील, दिनेश बंडू सूर्यवंशी, आशाबाई भगवान मराठे आदी संचालक उपस्थित होते. निवडणूक पार पाडण्यासाठी निवडणूक अध्यासी अधिकारी सुधीर महाजन यांनी काम पाहिले. त्यांना सचिव धनराज शिरसाट, शिपाई अमोल शिंपी यांनी सहकार्य केले. यावेळी सिंदखेडा येथील भाजपाचे गटनेते रावसाहेब अनिल वानखडे, भाजपा सरचिटणीस प्रवीण माळी यांच्यासह संचालक मंडळांनी नवनिर्वाचित चेअरमन सदाशिव नागो पाटील व व्हाईस चेअरमन मनीषा राकेश चौधरी यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
शिंदखेडा विविध कार्यकारी सोसायटीमध्ये चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांच्या निवडीचा कार्यक्रम होता. आमचे गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही या ठिकाणी चेअरमनपदी सदाशिव नागो पाटील यांची निवड केलेली आहे. तसेच व्हाईस चेअरमनपदी मनीषा राकेश चौधरी यांची निवड आम्ही या ठिकाणी सर्वानुमते या ठिकाणी केलेली आहे. नूतन कार्यकारिणीने या ठिकाणी त्यांचं स्वागतही केलेलं आहे आणि या निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून श्री महाजन साहेबांनी या ठिकाणी काम पाहिलं. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवड झालेली आहे. आमच्या सर्वांच्या वतीने, सर्व संचालक मंडळाच्या वतीने, आमचे गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांच्या वतीने, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. एक बिनविरोध म्हणून आम्ही या ठिकाणी निवड केलेली आहे. त्यांच्या सर्वानुमते बिनविरोध निवड झाल्यामुळे सर्वत्र अभिनंदन करतो आम्ही.